भारतीय स्टेट बँक व सेंट्रल बँक व युनियन बँक यांच्या वतीने संगमनेर मालपाणी लॉन्स येथे भव्य असे वित्तीय समावेशन जागरूकता मेळावा आयोजन करण्यात आले. यावेळी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे zonal head, Union Bank of इंडियाचे जनरल मॅनेजर तसेच स्टेट बँक ऑफ इंडियाचे जनरल मॅनेजर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी संगमनेर तालुक्यातील या तिन्ही बँकेचे खातेधारकांनी भरघोस असे प्रोत्साहन दाखवले. यामध्ये तिन्ही बँकेने आपापल्या नियोजनाने आपल्या खातेधारकांची केवायसी करणे, खाते ऑपरेट करून देणे, खात्याला विमा सुरक्षा अशा योजनांचे नियोजन करण्यात आले व सर्व खातेधारकांनी गोरगरीब जनतेने आपल्या पद्धतीने या योजना चालू केल्या व त्यांनाही बँक आपल्या दारी असे नियोजन झाल्याबद्दल खूप खूप आनंद झाला. लाडक्या बहिणींची सुद्धा केवायसी या कॅम्पमध्ये करण्यात आली, त्यांनाही आनंद झाला व काही ग्रामस्थांनी बँकेचे कौतुक केले. त्यांना काही नवीन माहिती ऐकण्यास भेटली. त्यांनी या सर्व बँकांचे कौतुक केले. तालुका संगमनेर संवाददाता सुनील घोडेकरची रिपोर्ट.